नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मार्केटमध्ये मिळतात तसे अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे समोसे कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. समोशाचं कोटिंग बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि ह्या मैद्यामध्ये आपल्याला पहा 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ असं घालायचं. 3 ते 4 पळ्या असं तेल घालायचं आपल्या मैद्याच्या क्वांटिटीवर. आणि इथे मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता हे तेल सगळं आपल्या मैद्याला लावून घ्यायचं. हे सगळं तेल आपल्या मैद्याला असं मिक्स झालं पाहिजे. हे पहा, मस्त अशी मूठ वळत आहे, तर पीठ मस्त मिक्स झालेलं आहे. तेल घातल्यामुळं काय होतं की समोशाचं कोटिंग असं खुसखुशीत कुरकुरीत बनतं. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी असं वापरून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. पाणी एकदम वापरायचं नाही, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. हे पहा, गोळा आपला तयार झालेला आहे मळून. हे पहा, एकदम घट्ट पण नाही करायचा आणि एकदम पातळही नाही, बऱ्यापैकी असा घट्ट करायचा. आणि आता त्याला थोडंसं आपण तेल लावूया, वरतून सुकू नाही म्हणून असं तेल लावायचं. आणि आता आपण तो गोळा झाकून ठेवूया. समोशाचं सारण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून साल काढून थंड करून घेतलेले आहेत. आणि इथे 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा असा किसून घेतलेला आहे. इथे मी अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धने असे अर्धे कच्चे असे कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यात. आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि इथे मी फ्रेश मटार घेतलेला आहे 1 वाटी. आणि हे मी थोडंसं मीठ टाकून उकडून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. कढई तापलेली आहे, तर कढईत 2 पळ्या तेल घालूया. तेल तापलेलं आहे तर त्याच्यात घालूया 1 चमचा जिरे आणि आता मिरची आणि आलं हे असं परतून घेऊया. आलं आणि मिरची परतून झालेली आहे तर बडीशेप आणि धने परतून घेऊया. मटार घालूया. मटारही उकडून घेतल्यामुळे आपल्याला जास्त फ्राय करायची गरज नाही. आणि हेही आपलं मस्त फ्राय झालेलं आहे तर हळद आणि लाल तिखटही घातलेलं आहे आणि गरम मसालाही घालायचा आणि कोथिंबीरही घालूया. अगदी 1 ते 2 मिनिट असं फ्राय करून घ्यायचं. आणि आता हे फ्राय झालेलं आहे तर आता आपण हे बटाटे असे हाताने असे मॅश करून टाकायचे, जास्त आपल्याला बारीक नाही करायचे.
आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात घालूया आता चवीपुरतं मीठ. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण थंड होऊन देऊया. सारणही थंड झालेलं आहे आणि आपलं पीठही मस्त असं 15 ते 20 मिनिट असं भिजलेलं आहे. आता आपण समोशाचं याचं कोटिंग तयार करून घेऊया. त्यासाठी असा एक गोळा घ्यायचा, ह्या आकाराचा असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला जेवढा समोसा हवा तेवढा तुम्ही गोळा करून घ्यायचा. आणि असं मी पीठही ठेवलेलं आहे, मैदाच आहे. आणि आता आपण पोळी लाटून घेऊया. गोल अशी पोळी नाही लाटून घ्यायची, जरा अशी अंडाकृती पोळी लाटून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. हे पहा, जास्त जाड पण नाही ठेवायची आणि एकदम पातळ पण नाही करायची. आणि अशी सुरीच्या साहाय्याने मधोमध अशी कापून घ्यायची. या पोळीला असं पाणी लावून घ्यायचं आणि ही अशी अशी चिटकून घ्यायची अशी. हे पहा, अशा प्रकारे एकदम बरोबर असं कोन करून घ्यायचा आणि ही कडा चांगली दाबून घ्यायची, म्हणजे ती तेलात सुटत नाही. आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं सारण असं भरून घ्यायचं. आता हे सारण भरून झालं तर ही बाजू ही अशी करायची, अशी ही दुमडली म्हणजे एकदमच बाजारच्या समोशासारखा असा पंचकोन तयार होतो. आणि हे असं समोसा ह्या बाजूला पाणी नाही लावलं तरीही चालतं, असं आपण दाबून घेतलं ना तरी जाम बसतं. हे पहा, आपला समोसा आता तयार झालेला आहे. हा पहा, ह्याही साईडने पहा, हाही समोसा आपला तयार झालेला आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आता सगळे समोसे तयार करून घेते. हे पहा, सगळे आपले समोसे तयार करून झालेले आहेत. तेवढ्या पिठाचे समोसे आपले जवळजवळ 14 ते 15 समोसे असे तयार झालेले आहेत. तेल तापलेलं आहे, तर आता आपण त्याच्यात तेलात मावतील तेवढे समोसे सोडून घेऊया. आणि तेल असं एकदम कडकडीत असं करायचं नाही, मध्यम गॅसवर आपण समोसे तळून घेऊया. समोसे एका अंगानं थोडेसे तळले की आपण असे पलटून घ्यायचे. आलट पलट करून असे आपल्याला चांगले गोल्डन रंग येईपर्यंत समोसे तळून घ्यायचे.
हे पहा, समोसे आपले चांगले असे तळलेले आहेत गोल्डन रंगावर. हे पहा, कमी गॅसवर असे आलटपलट करून मस्त कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आता मी सगळे समोसे तळून घेते. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.